ए माझ्या लेकराचा कोणता अभ्यास चालू आहे रे? टी टी थांब, कॅमेरा घाण आहे काय? हा हा, काय काय? हा, पुस पुसा पुसा. काय करतो लेकू? Urvik, push push. ABCD काढ, ABCD, ABCD काढ. काढ, ABCD काढ. A B बे नाही, B C, ABCD बोल. A B, B कर. हा झाला. सी बोल लेकू, सी. सी. जर तू पण शिकव. हा, मंकीला पण शिकव. मंकीला पण बसव बाजूला. इथं बसव मंकीला. हा, मंकी आणि शिकवते ना. हा. अरे अरे, ए, हातावर नाही लिहायचा लेकू, हातावर नाही लिहायचा, पाठीवर लिही. हा, लिही, पाठीवर लिही त्याच्याच. हा, पुस, हात पुस. हा हा, काय खुर्चीवर बसतो? हा, बस.
बसा बसा. 24 जण आलेले खूप. हसून दाखव, हसून दाखव लेकू, हसून दाखव. हे बघ इकडे इकडे, वरती वरती हसून दाखव. स्माइल कर. ई. डोळा मार, डोळा डोळा मार. आची डोळा मार. असं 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 डोळा मार. हा, हे बघ, सात सात जण बघतात तुला, सात जण. नाही, लाईक कर, लाईक करा, लाईक करा, पण लाईक करा, लाईक करा. हा, बोबोला बोबोला टेकव दे बोबोला. हा, बोबोला नको हे करू. हा, सांग त्याला, सांग. तिला तिला काय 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 करूया त्याला? <laughs> ए हा. ए ए ए काय काय घे, काय घे. जय भीम कर लेकू, जय भीम. हा, बाबासाहेब आहे. हा हा हा. पाया कशा पडतो बाबासाहेबांच्या? पाया पड देखो, पाया पडून दाखव. पाय पड, पाय बाबासाहेबांच्या पाय पड. कसं पाय पडतं दाखव. ए आ ए बी बी कर, बी ए बी बी कर, बी सी सब काय काय कर, ए कर, ए काय या कोणाचे मेसेज नाही येत, मेसेज नाही दिसत याच्यावर. हे बघ. दात दाखव, दात दाखव, दात दाखव. ससा माझा ससा. <laughs> कसा कसा कसा? अरे वाकून कशाला, वरती घे. ए कर ए ए. काय? कोण आहे कोण? देखो, स्माइल दे, स्माइल. स्माइल दे. ये स्माइल दे. ये फुग्या, अरे ए फुग्या, माझा फुगा काय फुगा? फुग्या फुग्या. डाली डाली. चल गेले दोघं. 24 जण बघत होते, 24 लगेच गेले गाडे. ई.
ए बोल. बी बी बॉल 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 बॉल.
शेंबूड काढतो, शेंबूड काढ, काढ, शेंबूड काढ, शेंबूड काढ. ई, ई. शेंबूड काढ. वरती बघ. ये काही पण लिहू नको. हा, या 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 कर. शेंबूड काढून दाखव, शेंबूड. आले को शेंबूड कसा काढते शेंबूड? शेंबूड आले को शेंबूड काढ, शेंबूड काढ. शी शी शी, शेंबूड काढ लवकर. असा असा. हे बघ, हे बघ.
ए ए B A. फक्त ए येत लेको. ए टॅप टॅप. अजय कुमार मेसेजेस दिसत नाही तर. ए हा हा हा. अरे देखो Urvik गालाला नवाय लावायचा. चल टाटा कर. टाटा टाटा. ए ए टाटा कर. टाटा. कोण आहे कोण आहे कोण आहे बघ. खयच्या उड्या मारतो. मार उड्या मार उड्या मार मार. मेसेज करेल जरा बघू दिसता काय. ए हे टाकले यावरती बघ. <laughs> अरे टकू काय टकू.
हाय.
हाय कर. हाय देखो हाय काय.
अरे तू टॉवेल आहे तुझा. आणि नाही ओरडत नाही तुला सांगते, तो टॉवेल आहे तुझा.
देखो. ए या
हा कोणाचा मेसेज आहे?
काय नाही, कोणीतरी पाठवलंय. काय पाठवलं त्याचं त्याला. असं दाखवलं तू. शेंबूड काढ, शेंबूड. शेंबूड कसं काढायचं? शेंबूड काढ. त्याच्यावर खै पण लिहितात आणि त्या तुझ्या टावेला ना. पुस पुस पुस. ए, 3 लाईक झाले बघ. मग असे आले 24 जण, डायरेक्ट बघितले आणि परत पाठी गेले. 24 जण होती मग डायरेक्ट मग 10 वर आले, 15 वर आले, नंतर 10 वर आले, नंतर 7 आणि 5 वर आले.
तो बोलतोय हे काय असं नाही.
हाय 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 हाय. चल टाटा कर, टाटा टाटा कर. टाटा कसं करता लिकू माझा? ए टाटा कर. कोण आहे, कोण आहे तिकडं? टाटा कर, टाटा कर, आधी टाटा कर. टाटा कर ना टकलिया.